तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपल्याला काम आहे गहू पेरणीचं. आज आपले गहू पेरतो. चलो अभी जाएंगे, ट्रॅक्टर वगैरे मशीन जोडेल आहे, त्या मशीन काढून नांगर जोडना पडेगा. बाकी तिकडं दादा आई पेरू राहिलेत गहू. चलो हम भी अभी नांगर जोड़ते हैं, फिर मिलते हैं आपको. मित्रांनो, हे बघा, गहू पेरलेले आहेत. आपण तुम्हाला दाखवतो झूम करून. हे बघा, इकडं सगळीकडं, इधर से यहाँ से सारा, जहाँ जहाँ देखेगा वहाँ तक नुसता गहूच गहू है अपना. चलिए, बहुत सारे मला पाठी घ्यायचं खताना नाही का, भूल गया मैं. चलो, मोबाईल आहे चार्जिंग नाही, शूटिंग करता करता बाबा. अजून ताळवटायचं बाकी आहे. आळवटासाठी जुगाड केला आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. हे देखो, इधर लाकूड बांधे आहे. चलो, लाकूड बांधून त्यावर एक इंसान उभा करने का, फिर अच्छे से वो आळवटता है. ट्रायपोड. तर मित्रांनो, मस्त गहू वगैरे पेरून झाला, आळवटूनही झाला. फक्त उद्या आता वाफं करायचं राहिलं आहे. आणि ही ड्युटीला कमाल नाही हो, त्यांना कुठं लागेल कमाल आहे. ते स्वयंपाक करते काय, काहीच नाही इकडं. डाय भात करून ठेवला आहे फक्त. हा?
चला, मी आता सध्या टकलू पाऊस जाता हो हरसुल्लं, जरा मेथीची भाजी बिजी घेऊन येतो ना. तर मित्रांनो, आपलं गव्हाचं काम तर काय फक्त गहू फिरून अन आळवटून वगैरे झाला आहे. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला वाफा वगैरे वाढून टाकू. अजून काही नवीन नवीन गावकडच्या इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला दाखवान. ते गव्हाच्या भाकरीत तुम्ही खाता, पण गहू कसा पिकतो, ते खरं तर त्याची लागवड म्हणजे पेरणी वगैरे काय असेल नसेल ते कशी करत आहे ते तुम्हाला पाहाय भेटेल, तुम्हाला संपूर्ण दाखवान. ही राहिलंय फुगाटून, हे पहा, तिथे व्हिडिओ नाही घेतला ना का लगेच रागावते. सांग मग, लाईक शेअर सबस्क्राईब करायला लाव. जाऊ द्या, ती तर नाही सांगणार, मी सांगतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, good night.